अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. तर आज गुरुचे महत्व आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे महत्व काय आहे? खूप जण म्हणतात गुरु करा, मग गुरुचं महत्व का का बरं आहे याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुविना आपलं आयुष्य अधुरं आहे असं खूप जण म्हणतात. कस काय? आपण जन्म घेतो, आई वडील आई वडील हे आपले प्रथम गुरु असतात, नंतर आपल्याला शाळेमध्ये शिकवतात, कॉलेज असेल, सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण आध्यात्मिक गुरु हा अवश्य असतो, अवश्य पाहिजे. पण कसं होतं मग भरपूर जण कन्फ्युज होऊन जातात, मग गुरुचेच महत्व काय आहे, का बरं गुरुचं महत्व आहे, त्याची एक गोष्ट सांगतो मी आपल्याला. आपण जर लक्ष देऊन गोष्ट जर ऐकली तर त्यातून आपल्याला एक बोध समजेल गुरुचे महत्व. एक गोष्ट अशी आहे की एक जण एक जण व्यक्ती होता, तो एका ठिकाणी सफरचंदाचे त्यांचे खूप मोठे झाड होते, त्या ठिकाणी गेला आणि त्या दुसऱ्या व्यक्तीला विचारलं की गुरुचे महत्व काय असतं आपल्या आयुष्यामध्ये. मग ते एक साधा माणूस होता, तो तो म्हणाला की हे सफरचंद घ्या, याच्यामध्ये किती बिया आहेत ते मला सांगा. मग त्या माणसाने सफरचंद कट केलं, त्याच्यामध्ये तीन बिया निघल्या. मग त्या व्यक्तीने विचारलं, एका सफरचंदामध्ये तीन बिया निघल्या, एक बी घ्या म्हटलं त्याच्यातलं. आता एक एक जर बी आपण घेतलं, त्या बियामध्ये किती सफरचंद होऊ शकता, किती सफरचंदाचे झाड होऊ शकता आणि किती सफरचंद येऊ शकता. मग तो व्यक्ती विचार करू लागला, बरोबर आहे की तुम्ही पण विचार करा की एक सफरचंद आहे, त्या सफरचंदामध्ये तीन बिया आहे, त्यातल्या फक्त आपण एकच बी घेतली, किती घेतली बी, एकच बी, ते एका बियामध्ये किती झाडं होऊ शकता आणि किती सफरचंद होऊ शकता. अनलिमिटेड खूप होऊ शकतं ना, वाढत जाणार चक्र आहे ते, थांबणार आहे का? नाही, थांबणार नाहीये. तसंच एक सफरचंदाचं बी जर लावलं, त्याच्यापासून किती झाडं होऊ शकतात आणि त्याला किती सफरचंद येऊ शकतात, ते थांबणार नाहीये, ते वाढत जाणार आहे, वाढत.
मग आपल्या आयुष्यामध्ये त्या गोष्टीमधून आपल्याला एकच गोष्ट शिकायची आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपण एक गुरु करून घ्यायचा. गुरु जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नसते. कधी काही काळास ना बेने. आता असं नाही गुरु म्हणजे खूप जण मग गुरुपौर्णिमालाच गुरु करायचं आणि वर्षभर काहीच नाही करायचं, असं नाही या, तसं करू नका. नुसतं फोटो काढण्यासाठी गुरु करू नका, नुसतं स्टेटसवर ठेवण्यासाठी गुरु करू नका. इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक त्यासाठी गुरु करू नका. गुरूंचं आचरण, गुरूंचं नामस्मरण हे आपण करायला पाहिजे. नाही तर नुसतं स्टेटस ठेवायचं गुरुपौर्णिमेला मी गुरुपद घेतलं, तीन पळा पाणी टाकलं, झालं गुरुपद, झाले मोकळे. कधी नाव नामस्मरण घ्यायचं नाही, कधी नामस्मरण करायचं नाही, कधी गुरूंची आठवण काढायची नाही आणि झाले गुरु. तसं नाही करायचं. एकदा आपण गुरूंना मानलो की त्या गुरूंना आयुष्यभर सोडायचं नाही. आता खूप जण मागच्या वेळेस पण म्हणत होते की मी मागच्या वेळेस गुरुचं महत्व सांगितलं होतं की तुमचं एक देहधारी गुरु आणि आपण तुम्हाला जे आवडत असेल, श्री स्वामी समर्थ महाराज आवडत असेल, गजानन महाराज आवडत असेल, साईबाबा आवडत असेल, दत्त महाराज आवडत असेल, व्हॉटएव्हर, तुम्ही कोणालाही गुरु करू शकता. पण एक देहधारी गुरु आहे तो पण आपल्या आयुष्यात असावा, जो आध्यात्मिक माहिती सांगत असेल, आध्यात्मिक हे गोष्टी करत असेल, तुम्ही कोणालाही करू शकता. लहान मुलगा पण आपला गुरु होऊ शकतो, मोठे पण होऊ शकतात, तसं काही नाही. गुरु असाच पाहिजे तसाच पाहिजे काही नाही. तुम्ही आयुष्यात कोणाला तरी देहधारी गुरु करायला पाहिजे. आणि आपण कसं आपला फॅमिली डॉक्टर असतो त्याप्रमाणे एक एक गुरु करायला पाहिजे. तुम्ही त्याला तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकता. गुरु जर केला तर आपल्या नदीसारखा आहे. गुरु करणं म्हणजे काय आहे, आपल्या नदीसारखं आहे. एवढ्या मोठ्या नदीमध्ये आपलं मन आहे ते मन शांत होत असतं. गुरु जर आपण केलं तर आपल्या कुंडलीमध्ये किती दोष असू द्या, किती किती खराब कुंडली असू द्या, गुरु हे जे आपले आहे ते दोष आहे ते दोष हळूहळू कमी करत असतात. पण आपण जर गुरु केला आणि गुरूंसोबत एकनिष्ठ जर आपण राहिलो तर आपण भोंदू बाबा किंवा बाहेरच्या गोष्टी, अंधश्रद्धा त्यापासून आपण दूर जातो. त्या गोष्टीकडे गोष्टीकडे जायला आपल्याला वेळच नाही भेटत. नुसता गुरु केला म्हणजे आम्ही गुरु केला आणि शांत बसा असं नाहीये. म्हणजे तुम्ही झोपणार आणि गुरु तुमचा जप करणार तसं पण नाही. गुरु केल्यानंतर, गुरु मंत्र घेतल्यानंतर कानामध्ये मंत्र घ्या, तीन पळ्या पाणी करून घ्या. गुरु मंत्र जेव्हा तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही गुरूंचा जप करायला पाहिजे.
आणि एकदा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमचं आयुष्य पहिले नॉर्मल असतं, पण जेव्हा तुम्ही गुरुमंत्र घेतला, गुरु केला, गुरु केल्यानंतर तुमचं आयुष्य बदलून जातं, शंभर टक्के बदलतं. कारण की तुमच्या पाठीमागं गुरूंचा हात असतो, गुरूंचा हात असतो. मी पण माझ्या आयुष्यात पहिले मी म्हणायचो, म्हणजे माझा अनुभव सांगतो, मी म्हणायचो ठीक आहे माझे महाराज स्वामी समर्थ महाराज आहे, तेच माझे आई वडील बंधू सखा सर्वस्व आहे माझे. म्हणजे महाराजांनी मला वाचवलेलं आहे मरणातून, नाही तर मी आज मेलेलो असलो असतो. खूप मोठ्या ऍक्सिडेंट मधून मी वाचलेलो आहे महाराजांमुळे, फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांमुळे वाचलेलो आहे. मी म्हणायचो बघ कशाला महाराजच आपले गुरु आहे, काय गरज आहे देहधारी गुरु किंवा काय गरज आहे. पण महाराजांनी पण सांगितले की महाराज हे जे आहे ते अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहे. त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी एक मध्यस्थी माणूस लागतो लागतो. आपण डायरेक्ट महाराजांना, आपण कोणत्याही ऑफिसमध्ये गेलो, पहिले पीए असेल, बाहेर बसलेले असेल, त्यांना बोलतो ना, डायरेक्ट जातो आपण? नाही, एक प्रोसेस आहे. तसंच मी पण गुरु आहे ते गुरु केले, आणि गुरु केल्यापासून जी प्रगती आहे ती खूप चांगली होती. मनातली चिंता, चिंता ना भय, गुरु केला आपण चिंता ना भय निघून जातो. देहधारी गुरु करायला पाहिजे. आणि गुरु केल्यानंतर नुसतं नाहीये, तुम्ही जप पण करायला पाहिजे. अखंड नामस्मरण, जेवढं नामस्मरण करणार तेवढं गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, गुरुंनी सांगितलं शेत कापून टाका, कापून टाकलं त्यांनी, क्षणाचाही विचार केला नाही. ही ताकद आहे. त्यांनी विचार केला असता हा कोणी सांगितलं कापून टाका कसं होणार आहे, पण शतपटीने ते धान्य वाढलं, शतपटीने. म्हणून गुरुवर संशय संशय म्हणा हे म्हणा हे घ्यायचं नाही. गुरु खरा, आपण खोटा असतो. तसंच महाराजांनी एक साठ वर्षाची बाई आली होती, महाराजांनी सांगितलं, तिने विचारलं महाराजांना की आता माझं काही होणार नाही, आता संतान प्राप्ती, मला पुढच्या जन्मात तरी द्या. महाराज हसले. महाराज काय म्हणाले, तुला जे भेटेल ते याच जन्मात भेटेल म्हणे. ते आश्चर्यचकित झाली. महाराजांनी काही सेवा सांगितली, नरसिंह सरस्वती स्वामी समर्थ त्यांनी काही सेवा सांगितली. साठ वर्षाचं तिला संतान प्राप्ती आली, पहिले मुलगी आली, नंतर वापस महाराजांकडे गेली. महाराज म्हणे मला मुलगा द्या, मुलगा पण झाला. कशामुळे? एक निष्ठता, एक आपल्या आयुष्यामध्ये एक गुरु करून घ्यायचा, एक देहधारी गुरु आणि एक आपला गुरु, ह्या दोनच व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःखामध्ये ह्या व्यक्तींना कधीही सोडायचं नाही. म्हणजे असं नाहीये तुमचं खूप चांगलं आहे, तुम्ही सुखात आहे, मग तुम्ही नामस्मरण नाही करणार, गुरुक्षेत्र पारायण नाही करणार, नवनाथ पारायण नाही करणार, काहीच करणार नाही. आणि जेव्हा तुम्ही दुःखात आहे तेव्हा मग सगळं करणार. तसं करू नका. जो श्री स्वामी समर्थ महाराज असेल, जो गुरूंना, देहधारी गुरु किंवा गुरु, जो कधीही सुखामध्ये दुःखामध्ये आपल्या गुरूंना सोडत नाही, त्याच्या पाठीशी सदैव गुरु असतात.
सदैव असतं. नामस्मरण कंटिन्यू ठेवायचं, आपल्या गुरूंना रोज नमस्कार करायचा, आपल्या गुरूंना मनातल्या मनात नमस्कार करा, असंही नमस्कार करा आणि नमस्कार करताना मन आपलं शांत ठेवायचं. कधीही तुम्ही जर पूज्य व्यक्ती असेल, कोणी असेल, कोणाचाही नमस्कार करणार असाल तर त्यांच्या पायाला हात लावायचे पहिले. आपण जर बघितले आपले हात असतात पाय, हातावर रेषा असतात ह्या सगळ्या, भाग्यरेषा, जीवन रेषा, विवाह रेषा, सगळ्या रेषा असतात हातावर. ह्या हाताच्या रेषा खूप खूप जणांचे पितृदोष असते या हातावर, काळं पडलेलं असतं, पितृदोष असते, जाळ्या जाळ्या असत्या. हे जे दोन्ही हात आहे आपले, हे त्या गुरूंच्या पायावर लावायचे कधी पण, कारण की गुरूंचे पायच महत्वाचे असतात. गुरूंच्या पायावर पहिले लावायचे, नंतर डोकं टेकवायचं आणि आपली इच्छा मनोकामना काय आहे ती म्हणायची. या पद्धतीने आपण नमस्कार करायला पाहिजे गुरूंच्या. म्हणून आजच्या याच्यावर आपण ह्याच गोष्टी म्हणू शकतो, गुरूंचं महत्व आपल्या आयुष्यामध्ये खूप आहे. तुम्ही अजून पण गुरु केला असेल तर अवश्य गुरु करा, केला असेल नामस्मरण जास्त करा. गुरूंच्या जवळ जाण्यासाठी नामस्मरण शिवाय पर्याय नाही. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.